Wardha जिल्हा परिषद बांधकाम विभागातील प्रताप समोर आणून देण्याकरिता व नागरिकांची असुविधा मांडण्याकरिता नागरिकांनी प्रशासनाला लिहिले तक्रारपत्र व रस्ता बांधकामाकरिता विनंतीपत्र सादर करण्यात आले. या पत्रात ग्रामपंचायत नाचणगाव येथे राधिका लॉनजवळ जाधवनगरमधील गेल्या अनेक वर्षापासून मातीचा कच्चा ये-जा करण्याचा रस्ता आहे. हा रस्ता थेट मेन रोडपासून वस्तीत जातो, परंतु हा रस्ता पावसाळ्यामध्ये चिखलाने माखलेला राहत असून रस्त्यावरून लहान मुलांना व तेथील रहिवाशांना ये-जा करण्याकरिता कमालीची कसरत करावी लागते. अतिपावसामुळे रस्त्यावर पाण्याचे डोबरे साचत असून मच्छर व घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असून लहान बालके व कुटुंब आजाराने त्रस्त असते. हा प्रकार अनेक वर्षापासून आहे. याबाबत अनेकदा प्रशासनाला निदर्शनात आणून दिले, परंतु प्रशासनाने कुठलेच विकासाचे पावले उचलले नाही. त्याच परिसरातील खाजगी पतसंस्था हेडगेवार बँक आहे. त्या बँककरिता जिल्हा परिषद बांधकाम विभाग वर्धा यांनी 2515.1238 ग्रामविकास सन 2023 या योजनेद्वारे नाचणगाव येथील हा सिमेंट रस्ता बांधण्यात आला. हा रस्ता फक्त खाजगी रस्ता आहे. या रस्त्यावर कुठलेही रहिवासी राहत नसून फक्त खाजगी पतसंस्था हेडगेवार बँक आहे. या बँकेच्या सोयीसाठी प्रशासन फार काळजीपूर्वक कार्य करतात असे दिसते, परंतु जनतेसाठी जिल्हा परिषद प्रशासन विकास कार्याकरिता सकारात्मक दिसत नाही. जनतेच्या विकास कार्यासाठी जनतेने प्रशासनासाठी काय केले पाहिजे हे आपण अधिकारी म्हणून कळवावे, असा सवाल तेथील स्थानिकांनी आपल्या तक्रारपत्रात केले. त्या रस्त्यावर बऱ्याचदा दुर्घटनासुद्धा झाली आहे. लहान बालके व विद्यार्थी नागरिकांचे हित लक्षात घेऊन बाणोरकर यांच्या घरापासून ते शहागडकर यांच्या घरापर्यंत व गद्रे यांच्या घरापासून ते चंदनखेडे यांच्या घरापर्यंत व शहागडकर यांच्या घरापासून ते मेन रोडला जोडणारा रस्ता सदर रोड सिमेंटीकरण रस्ता बांधून देण्यात यावा, अशी मागणी जाधवनगर व वैशालीनगर नाचणगाव येथील नागरिकांनी केली आहे. या पत्राच्या माध्यमातून प्रशासन किती जागरूक आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.